Hello, welcome back to my channel village life with Megha आणि मी आहे मेघा तुमच्यासोबत. तर फ्रेंड्स, आता वाजले आहे सकाळचे सव्वा दहा आणि आम्ही एका शेतामध्ये आलेलो आहोत. काही झाडं लावायची आहेत आम्हाला, पण तत्पूर्वी मी तुम्हाला आमचा आणखीन एक प्लॉट दाखवते ऊसाचा. याची जात जर म्हणाल तर दोनशे पासष्ट आहे आणि ऊस आहे नऊ महिन्याचा आणि ह्याची आता जे पेरं आहेत ती बावीस ते साधारणतः तेवीस पर्यंत पेरं तयार आहे त्याची. त्याला आम्ही पाणी जे आहे ते ड्रिपनी पाजतो. तुम्हाला खाली लाईन दिसत असेल, ही मेन लाईन आहे. शेतीचा बांध बघा किती क्लिअर आहे. तणनाशक मारून आम्ही अगदी स्वच्छ ठेवलेला आहे, जेणेकरून इथून आम्हाला ज्या वेळेला काही कारणासाठी ये जा करावी लागते तर त्यावेळेला सापांची वगैरे भीती नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण इथं लावत आहोत फणसाचं झाड. साधारणतः हे तीन वर्षाचं आहे आणि याची जात जर म्हणाल तर काफा जातीचं हे फणसाचं झाड आहे. आम्हाला इथं भरपूर झाडं लावायची आहेत. जसं शक्य होईल तसं आम्ही थोडी थोडी झाडं लावण्याचा प्रयत्न करत आहोत. अजून एक मला वाटतं दोन चार वर्ष गेली याला सुंदर सुंदर फणसं येतील, तेही मी तुमच्यासोबत त्या त्या वेळेला शेअर करतच जाईन.
बघा सर.
हम्म. तर फ्रेंड्स, आजचं चौथं आणि शेवटचं झाड आपण लावून घेऊया. जे आपण नारळाचं झाड लावलेलं आहे तर या नारळाची जात आहे बाणवली. फ्रेंड्स, या पद्धतीनं आपलं चार झाडं आज लावून झालेले आहेत. त्याच्यासारख्या इतरही बरेच शेतकरी आहेत, तर त्या प्रत्येक शेतकऱ्याकडनं अपेक्षा आहे की आपापल्या वावरामध्ये जितकी आपल्याला शक्य होतील तितकी झाडं लावायची आहेत. कोणती लावणं हा तुमचा विषय आहे, पण झाडं लावणं गरजेचं आहे. फळ नाही दिलं तरी सावली तर देते असं म्हणतात, ते उगाच नाही. चला तर फ्रेंड्स, आजचं झाडं लावण्याचं जे काही आपलं उद्दिष्ट होतं तर ते पूर्ण झालेलं आहे. अशाच आपण एका नवीन शेतीविषयक व्हिडिओमध्ये पुन्हा लवकरच भेटणार आहोत.
बऱ्याच शेतकऱ्यांनी गेल्या व्हिडिओमध्ये आपापली मतं दिलेली आहेत, काही जणांनी खूप छान छान सल्लेही दिलेले आहेत, तर त्या सर्वांचं खूप खूप आभारी आहे मी. तर फ्रेंड्स, त्याचबरोबर आजचा हा मागचा जो काही ऊस दिसतो तुम्हाला, जो मी सांगितलं की दोनशे पासष्ट जातीचा आहे, नऊ महिन्याचा आहे आणि बावीस ते तेवीस पेरं तयार आहे. तर तुम्हाला हा ऊस कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये.
चला फ्रेंड्स, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि ज्यांना शक्य होईल त्या शेतकरी मित्रांनी आपापल्या बांधावर काही ना काही झाडं लावा. बाय.